नमस्कार, मी अश्विनी, Marathi special kitchenमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त असा झणझणीत गावरान पावट्याचा भात बनवणार आहोत. इंद्रायणी तांदळाचा हा भात अतिशय खायला सुंदर लागतो. तर आपण हा असा चणोऱ्या पावट्यांचा आणि एकदम कमी साहित्यात हिरव्या वाटणामधला पावट्याचा भात करणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मस्त आणि छान रेसिपीला. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी गावरान पावटे घेतलेले आहेत. याला तेलकट पावटा किंवा चनुरा पावटासुद्धा म्हणतात. तर मी पावट्याच्या आमटीचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो तुम्ही आवर्जून पहा. तर आता यामध्ये मी पावटे सोलून घेतलेले होते आणि त्यामध्ये एक दोन शेंगा घेवड्याच्या होत्या, त्याचेसुद्धा दाणे मी त्याच्यामध्येच टाकलेले आहेत. पण आपला हा भात हा पावट्याचाच भात आहे. तर आता यासाठी लागणारे वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी अर्धी वाटी खिसलेले खोबरे घेतलेले आहे, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर 1 ते 1.5 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या घ्यायच्या आहेत 5 ते 6. तर या मिरच्यांचे सुद्धा तुकडे करून टाकत आहेत, म्हणजे या चांगल्या अशा बारीक होतील. मिरच्या ह्या वाटून टाकल्यामुळे भात हा चविष्ट होतो किंवा झणझणीत असा लागतो. तर जे कोथिंबीरचे देठ आहेत ते सुद्धा मी यामध्ये टाकलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे, याचे वाटण करून घ्यायचे आहे. लागले तर थोडेसे एखादा चमचा तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता आणि हे वाटण अशा प्रकारे तयार करून घेऊ शकता. तर आता इथे मी या भातासाठी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता, पण पावट्याचा भात हा इंद्रायणी तांदळाचा खूप चविष्ट लागतो. थोडासा चिकट होतो पण चवीला खूप भन्नाट लागतो. तर इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेत. आता कुकरमध्ये आपल्याला हा भात बनवायचा आहे, तर त्यासाठी मी तेल घालून घेते कुकरमध्ये. तेल चांगले कडकडीत गरम झाले की त्यामध्ये मोहरी घालून घेते अर्धा चमचा. मोहरी छान फुलली गेली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचेत आणि इथे मी हिरवी वेलचीचे जी सालं असतात ती घालून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट अख्खी वेलचीसुद्धा घालू शकता, पण मी इथे त्याची जी सालं असतात ती घालून घेते. 2 तमालपत्र घालून घेणार आहे. याच्या व्यतिरिक्त कोणताही खडा मसाला इथे मी वापरलेला नाही. आता एक मोठ्या आकाराचा बारीक पातळ चिरून घेतलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर हा कांदा सोनेरी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये जे पावटे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. तर पावटे या तेलामध्ये आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. पावटे चांगले भाजल्यामुळे पावट्याचा भात हा छान लागतो, पावट्याला चांगली चव येते. नाहीतर पावटा हा थोडासा कच्चा किंवा त्याचा वास येतो मग, त्यामुळे तेलात हे पावटे चांगले भाजून घ्यायचे आहेत.
त्याचा पूर्णपणे कच्चापणा घालवायचा आहे आपल्याला. आता पावटे घालायच्या आधी जर आपण हिरवं वाटण टाकलं असतं तर वाटणामुळे पावटे भाजले गेलेले नसते आणि वाटणसुद्धा आपले खाली करपू शकते. त्यामुळे आपल्याला आधी पावटे घालून पावटे चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला आपण जे तयार केलेले हिरव्या मिरचीचं, कोथिंबीर, लसूण, खोबरं याचं वाटण आहे ते घालून घ्यायचे आणि वाटणसुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता वाटणसुद्धा भाजले गेलेले आहे. यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे मी टॅमॅटोचे उभे काप करून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालून घेते. टॅमॅटोसुद्धा यामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, म्हणजे भाताला रंग खूप सुरेख येतो. आणि त्याचबरोबर 1 चमचा शाही बिर्याणी मसाला घातलेला आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणतेही मसाले इथे वापरायचे नाहीत, कारण की आपण हिरव्या वाटणातला भात करतोय, त्यामुळे कोणताही खडा मसाला किंवा कोणतेही ड्राय मसाले आपण बाकीचे टाकलेले नाहीत. फक्त शाही बिर्याणी मसाल्याचा वापर मी केलेला आहे. तर यामुळे भात खूप छान होतो. तर हा मसाला देखील आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे आणि आता स्वच्छ धुवून घेतलेले इंद्रायणी तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. असा ह्या तेलकट पावट्याचा भात खूप छान होतो आणि भात करत असताना अख्ख्या घरभर सुगंध त्याचा दरवळला जातो. तर हे तांदूळ घालून घेतल्याच्या नंतर तांदूळ देखील आपल्याला या मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. आता तांदूळ परतले गेल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहेत. तर या वाटीने मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले होते, तर याच वाटीने मोजून आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. तर इथे मी 4.5 वाट्या पाणी घालून घेतलेले आहे, कारण की 2 वाट्या तांदूळ आणि आपले पावटेसुद्धा 1 वाटीभर होते, त्या 4.5 वाटी पाणी यामध्ये घालून घेतलेले आहे. प्रत्येक तांदळाची क्वालिटी वेगळी असते, त्यामुळे पाण्याचे प्रमाण हे कमी जास्त होऊ शकते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि कोथिंबीर घालून हे सर्व मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ सगळ्या भाताला पूर्णपणे लागले जाईल. आणि आता कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करायच्या आहेत. तर कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. थोडीशी कुकरची वाफ गेल्याच्या नंतर आपण कुकरचं झाकण उघडून घेऊया. तर तयार झालेला आहे मस्त असा पावट्याचा भात. थोडासा चिकट होतो पण चवीला खूप छान लागतो. तर तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारे या सीझनला तेलकट पावट्याचा, चनुऱ्या पावट्यांचा असा इंद्रायणी तांदळाचा भात करतात का हे नक्की कमेंट करून सांगा आणि तुमची पद्धत काय आहे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, त्याचबरोबर रेसिपी भरपूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.